नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं लकी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. मी विनोद दोंदे, लकी सीड्स या कंपनीचा प्रतिनिधी, नाशिक. आज आपण दुगाव या गावात आलेलो आहे. या ठिकाणी प्रगतील शेतकरी बालाजीभाऊ धोंडगे यांनी लकी सीड्स कंपनीचा दोडका BS 336 लकी 72 या वाणाची लागवड केलेली आहे. तर त्या वाणाच्या संदर्भात आपण त्यांना भेटण्यास आलेलो आहे आणि त्या वाणाबद्दल थोडीशी त्यांच्याकडनं प्रतिक्रिया ऐकून घेऊ आपण. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचा संपूर्ण परिचय आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
मी बालाजी अशोक धोंडगे, दुगाव, तालुका जिल्हा नाशिक.
तुम्ही ही जी लकी सीड्स कंपनीची BS 336 variety लावलेली, या वाणाची लागवड कधी केलेली तुम्ही?
ही साधारणतः 14/7/2025. 25 लागवड केली.
14/7/2025 रोजी तुम्ही या वाणाची लागवड केलेली. आता हे जे क्षेत्र लावलेलं आहे, किती क्षेत्र लावलेले तुम्ही साधारणतः?
हे साधारणतः बिघाच्या बिघ्याला कमी.
बिघ्याला कमी म्हणजे जवळजवळ
हा, 18 गुंठे.
18 गुंठ्याच्या आसपास पकडू आपण.
हो हो, 18 गुंठे.
आता ही जी लागवड केलेली, किती बाय कितीवर लागवड केलेली तुम्ही?
ही लागवड आपली 5 बाय 3 वर आहे.
5 बाय 3 वर केलेली.
हो,
म्हणजे हा प्लॉट तुमचा संपूर्ण पावसामधला प्लॉट आहे.
संपूर्ण पावसाच उघडला नाही ना.
बरं, आता ह्या प्लॉटमध्ये कुठं व्हायरसचं काय असं प्रमाण जाणवतं का?
नाही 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 नाही, व्हायरस एक झाड पण व्हायरसचं तुम्हाला हे पूर्ण प्लॉटमध्ये दिसणार नाही.
व्हायरस कुठंच नाही. आता साधारणतः किती तोडे झाले त्या वाहनाचे?
साधारणतः हा शनिवार सातवा तोडा आहे
सातवा तोडा आहे.
7 तोडे. आता हा तुम्ही माल कुठं पाठवता?
आपण मुंबईला.
मुंबईला पाठवता. काय वाटतं तुम्हाला ह्या व्हरायटीबद्दल? म्हणजे व्यापाऱ्यांची पसंती जेव्हा तुम्ही मार्केटला देतात तेव्हा काय रिस्पॉन्स येतो शेतकऱ्या म्हणजे व्यापाऱ्यांचा?
या मालाबद्दल सांगायचं जर झालं ना, लांबी आहे व्यवस्थित, काळोखी व्यवस्थित आहे आणि ॲक्च्युली इतर जे तुमचे व्हरायटी आहे या व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी तुम्हाला 5-50 रुपये एक्स्ट्राच विकती आणि फास्ट विकली जाते.
विकती
असं नाही का तुम्ही गेले मार्केटमध्ये माल थांबलाय आणि मग गिराईकच नाही, असं नाही. असा अनुभव आहे का तुमची पहिल्यांदी पसंती तुमच्या ह्या व्हरायटीला, मग नंतरचे लोकांची व्हरायटी, म्हणजे असं या प्रोडक्टचं एक वैशिष्ट्य हे पाहायला भेटलं आम्हाला.
पाहायला भेटलं.
हा,
हा पहिला तुमचा अनुभव आहे का दोडक्या पिकाचा?
पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष.
बरं बरं. तुम्हाला जे आमचे सहकारी म्हणजे माझे परममित्र अर्जुन भाऊ
अर्जुन भाऊ.
हा हा, आमच्या चुलत्यांनी दिलं.
धोंडगे यांनी तुम्हाला खूप चांगलं, तुमच्या चुलत्यांनी तुम्हाला चांगला सपोर्ट केला, तर मी त्यांचे पण लकी सीड्स या कंपनीच्या वतीने आभार मानतो अर्जुन भाऊंचे, की त्यांनी असे शेतकरी दिले मला की एका शब्दावर नवीन वाण लावणं म्हणजे कोणी लावत नाही, पण त्यांनी एका शब्दावर शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही बिंदास माझ्या भरोश्यावर लावा.
हो,
मी तर लकी सीड्स या कंपनीच्या वतीने अर्जुन भाऊंचे आभार मानतो. आणि बालाजी भाऊ, अजून काय वाटतं तुम्हाला, अजून काय सांगू इच्छुक आहे शेतकऱ्यांना तुम्ही ह्या वाणाबद्दल?
इथं या वाहनाबद्दल सांगायचं जर झालं ना, याला व्हायरस कमी आहे, रोगाला बळी कमी आहे.
म्हणजे हा पूर्ण प्लॉट पूर्ण पावसामध्ये ट्रेसमधला आहे, म्हणजे
अर्थात पूर्ण ट्रेस तुम्ही पहा ना आता इकडे जे खालचं जरी असेल उपळलेलं बुवा पाणी आमच्या या क्षेत्रात जर पाऊस चालू असला ना, कंटिन्यू पाणी,
हा सगळे उपळलेलं वावर,
कंटिन्यू पाणी.
कंटिन्यू पाणी.
बापरे,
असं काही नाही ना का बुवा आता ठीक आहे तुम्ही आता पाऊस उघडला, बाकीच्या वावरामध्ये जा तुमचं पाय नाही माखणार, एवढं कडक कोणी.
बरोबर.
आणि इथं काय परिस्थिती आहे?
हा, ते वावर बघितलं मी, तर आज पूर्ण निचरा होतोय जमिनीचं, पूर्ण उपळलंय, आवनासारखं खाली तयार झालेलं आहे.
हा हा, म्हणजे लीच आउटचा जो प्रकार आहे थोडाफार तो, पण तरी पण एवढं असून सुद्धा व्हरायटी म्हणजे जे लकी सीडचा दोडका आहे आपण बनवण्यात यशस्वी झालो.
अच्छा, तो जास्त आहे. हां,
तुमच्या मार्गदर्शन असेल किंवा अर्थात आमच्या वडिलांच्या यांनी असेल पण सहकार्याने, पण विशेष करून त्याच्यात काय बा असं झालं नाही का बुवा व्हायरसचं प्रमाण आलं किंवा एखादा तुम्हाला बुवा रोगाला बळी गेलं किंवा काही झालं का काय, असं कुठलाच प्रकार दिसला नाही.
सहकार्य. कलर कसा वाटला फळाचा तुम्हाला?
कलर चांगला
हिरवागार आहे.
हिरवं आहे आणि लांबी पण जास्त लांबही पण नाही आणि जास्त कमी पण नाही.
हां,
जो एक्सपोर्ट साईज चालतो ना तोच जाळीच्या मापात दिवसाआड.
म्हणजे जाळीच्या मापाचा आहे. तुम्ही थोडा दिवसाआड करता, बरोबर?
हो.
दिवसाआड म्हणजे कॅरेटच्या हिशोबानेच लांबी आहे, जास्त काही लांब होत नाही. बरं बरं,
रोगाला कमी बळी आहे आणि निचऱ्याची जमीन असेल 100% 95% माल त्याचं खुडूनच घ्यायचा.
अच्छा,
एक्सपोर्ट
आपलं जरी थोडं उपळतंय तरी 80-85% माल.
हा
निघतोय, काढताय.
आम्ही माल काढतो
आता तुम्ही समाधानी आहे. आता जर तुम्हाला लागवड करायची पुन्हा तर तुम्ही ही व्हरायटी निवडणार?
नक्की नक्की.
100%, 100%. वडील तेच बोलले आमचे.
हा, हीच व्हरायटी लावायची.
हा, अर्थात आमच्या वडिलांनी सुद्धा पाहिल्यावर बुवा व्हरायटी खूप चांगली, त्यांनी सुद्धा सांगितलं.
अरे वा,
त्याच्यामुळं लावताना तर आम्ही पहिल्यांदा ह्याच व्हरायटीचा विचार करणार 100%.
विचार करणार. बरोबर. अजून शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही या वाहनाबद्दल? तुम्ही सांगा.
शेतकऱ्यांना एकच का बुवा, तुमची जर जमीन निचऱ्याची किंवा ओली तर असेल तर हा वाण एकदम योग्य आहे लागवडीसाठी.
आता हा संपूर्ण पावसामध्ये होता, म्हणजे सतत पाऊस होता आपल्याकडे.
आणि पावसामध्ये पण
आता साधारणतः 2 ते 3 दिवस झाले.
तरी मुळीची चालना वगैरे चांगली, म्हणजे तुमचं सगळं सीडपासून तर पूर्ण झाडाची रोगप्रतिकारक क्षमता चांगली
चांगली ठेवली,
चांगलं.
चांगली. हा,
अच्छा,
आणि रोगाला कमी बळी, कमी बळी.
रोगाला कमी बळी. बरं बरं. आता जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर या वाणाचे जर बियाणं लागले तर नाशिक इथे कृषी विकास बीज भांडार यांच्याकडे हे बियाणं उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला लकी सीड्स या कंपनीच्या दोडक्याचे काय फळं मी तुम्हाला दाखवतो. हो, या.
तर बालाजी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे लकी सीड्स या कंपनीचा दोडका BS 336 अतिशय उत्कृष्ट व्हरायटी आहे. रोगप्रतिकारशक्ती चांगली, व्हायरसला सहनशील वाण, म्हणजे विषाणूजन्य व्हायरसला सहनशील असलेले वाण आहे. आता साधारणतः हा संपूर्ण प्लॉट त्यांनी जो 18 गुंठे क्षेत्र लावलेले आहे, हा संपूर्ण प्लॉट पावसामधला आहे. तरीही कुठेही व्हायरस हा कुठंच दिसत नाही, एकही झाड दिसत नाही. तरीही त्यांचं खूप चांगलं मॅनेजमेंट आहे. नेहमी अति पाऊस असताना देखील त्यांनी फवारण्या, खतं याचं व्यवस्थित मॅनेजमेंट ठेवलं. तर शेतकरी मित्रांनो, तर जर तुम्हाला जर या वाणाची लागवड करायची असेल तर निश्चित आमचा खाली नंबर येतो आहे. बियाणं हे तुम्हाला नाशिकच्या बाहेर जर तुम्ही असाल तर घरपोचसुद्धा सुविधा आहे आपल्याकडे. आणि नाशिकमधले असेल तर नाशिकला कृषी विकास बीज भांडार ह्या संस्थेकडे हे बियाणं आमचे उपलब्ध आहे. तर बालाजी भाऊ, मी तुमचे लकी सीड्स या कंपनीच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद भाऊ.